कागल तालुक्यातील भडगावमधील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी केली स्मशानभूमीची स्वच्छता. काल भडगाव गावातील माजी ग्रामपंचायत सदस्य कैलासवासी मारुती नारे यांचं निधन झालं व त्यांचं दहन स्मशानभूमीत करण्यात आलं. दरम्यान रक्षा विसर्जना दिवशी स्मशानभूमीमध्ये कचरा, टायर, तारा, अर्धवट झालेली लाकडं तसेच अन्य कचरा याकडं ग्रामपंचायतीनं दुर्लक्ष केलं होतं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते काँग्रेस तालुका प्रमुख अमर चौगुले यांनी तेथील कचरा स्वच्छता पाहून त्यांच्यातील सामाजिक कार्यकर्ता जागा झाला. तसेच शिवसेनेचे विभाग प्रमुख माननीय उपसरपंच दिग्विजय पाटील यांनी व विश्वनाथ चौगुले, जीवन खतकर, किरण चौगुले, महेश पाचरोट, विठ्ठल चव्हाण यांनी स्मशानभूमीतील सर्व कचरा घाण काढून टाकून स्वच्छता केली. झाडांच्या फांद्या लोटून काढल्या, स्मशानभूमी स्वच्छ केली. या तरुणांनी केलेल्या या उपक्रमाचं गावातून कौतुक होत आहे. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवींसह सुनील कुंभार.